नागपूरच्या सांस्कृतिक ओळखीचा अविभाज्य भाग असलेल्या कालीपिली मारबत उत्सवाची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. शतकाहून अधिक काळाची परंपरा लाभलेला हा उत्सव छोट्या पोळ्याच्या दिवशी मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या अनोख्या मिरवणुकीत समाजातील वाईट प्रवृत्ती, अन्याय आणि भ्रष्टाचार यांचा निषेध करण्यात येतो. इतवारीतून निघणाऱ्या कालीपिली मारबत मिरवणुकीसाठी सज्ज झाले आहेत. दरम्यान त्यांच्या दर्शन आणि पूजेसाठी nagpur शहर आणि आसपासच्या परिसरातील भाविक मोठ्या संख्येनं गर्दी करत आहेत.
उपराजधानी नागपूरच्या इतिहासाशी अनेक परंपरा जोडल्या गेल्या आहेत. या परंपरांमधून शहराची सांस्कृतिक ओळख उभी राहिली आहे. त्यातीलच एक महत्त्वाची परंपरा म्हणजे पोळा सणाच्या दुसऱ्या दिवशी साजरा होणारा तान्हा पोळा आणि त्यानंतर साजरा होणारा मारबत उत्सव. तान्हा पोळ्यामध्ये मुलांना शेतकऱ्यांचं आणि त्यांच्या खऱ्या साथीदाराचं म्हणजेच बैलाचं महत्त्व पटवून देण्यासाठी लाकडी बैलाची पूजा केली जाते. पण याच दिवशी साजरा होणारा मारबत सण नागपूरच्या सांस्कृतिक आयुष्यातील एक अनमोल ठेवा मानला जातो. 1881 पासून सुरू झालेली ही परंपरा आज व्यापक स्वरूपात पाहायला मिळते. या उत्सवात पौराणिक कथा, सामाजिक संदेश आणि आता मनोरंजनाचाही समावेश आहे. विशेष म्हणजे या उत्सवाचा संबंध भोसले राजघराण्याच्या राणी बकाबाई यांच्याशी जोडला जातो. काली मारबत सणासाठीच्या तयारीला अनेक दिवस आधीच सुरुवात होते. यावर्षी nagpur शहरातील मंथनवार कुटुंब ही परंपरा जपत काली मारबत साकारत आहे. स्थानिक नागरिकांचा देखील या प्रक्रियेमध्ये मोठं योगदान असतं.
ये तो वो महिला को पूछना चाहिए, मगर हमारा ये कहना है कि उसके ऊपर जो श्रद्धा है मारबत के ऊपर, मारबत माँ को आज देवी के रूप में लोग मानते हैं और देवी के रूप में उसकी पूजा कर रहे हैं. पहले ये परंपरा नहीं थी, 100 साल जब पूरे हुए थे तब तक कोई पूजा नहीं करता था, मगर जो मारबत में जागरूकता आई या उसमें आत्मा जागी, आत्मा जागी बोलना यानी हमारे तरफ से नहीं है, विश्वास हुआ, विश्वास हुआ, इसलिए लोग उसके पास में आते हैं, पूजा पाठ करते हैं और बच्चों के लिए मन्नत मारते हैं, कोई बीमारी के लिए मांगता है, कोई अपने हाथ पर सुख से रहना चाहिए, अच्छे रहना चाहिए, इसलिए मनोकामना करते हैं.
काली मारबत ही आमच्यासाठी केवळ परंपरा नाही, तर समाजातील वाईट प्रवृत्तींचा नायनाट करण्याचं प्रतीक आहे. दुसरीकडे पिली मारबत बांधण्याची परंपरा 1885 साली सुरू झाली. त्या काळात nagpur शहराला रोगराईनं ग्रासलं होतं. त्यावेळी लोकांमध्ये अशी श्रद्धा निर्माण झाली की पिली मारबत उभारल्यानं रोगांपासून सुटका होते. त्यावेळी रोगांचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी लोकांनी पिली मारबत उभारून दहन करण्यास सुरुवात केली. आजही महिला इथे भक्तिभावानं येतात, पूजा करतात आणि आपल्या मुलांच्या निरोगी आयुष्यासाठी प्रार्थना करतात. या मारबत परंपरेचा संबंध काही पौराणिक कथांशी, विशेषतः भगवान श्रीकृष्ण आणि पूतना यांच्याशी जोडला जातो.
ये काली मारबत यानी 1881 में राजवंश घराने की बकाबाई जो विद्रोह कर अंग्रेजों से जा मिली थी, उसके निषेध में हमारे पूर्वजों ने तो उसकी माता की स्थापना किए थे। तो तब से जो ये परंपरा है अभी तक हम यानी इसके पहले हमारे दादा परदादा और पिताजी, अभी हम लोग ये सब संभाल रहे हैं और ये आगे भी ऐसा ही चलते रहेगा।
काळानुसार सणाचं स्वरूप बदललं असलं तरी आजही तो नागपूरच्याच नव्हे तर महाराष्ट्राच्या सांस्कृतिक ओळखीचा भाग आहे. या सणाच्या माध्यमातून आजही समाजातील वाईट प्रवृत्ती, अंधश्रद्धा आणि सामाजिक समस्यांवर ताशेरे ओढले जातात.
मारबत को एक तरह से पीली मारबत को देवी माँ का प्रतीक माना जाता है. आप अपने बहुत ही छोटे से बच्चे को लेकर के आए हो माँ का आशीर्वाद दिलाने, क्या मान्यता है और क्या सोच कर आते हो?
ये बच्चे के लिए आशीर्वाद ही होता है। माँ ही वो दुर्गा माँ जैसी ही होती है ये माँ। हाँ, तबीयत अच्छी नहीं होती है, अला बला सब लेके जाते हैं बच्चे लोग के, इसलिए माँ बोलते हैं इसको।
सही बात है, ये nagpur की जो वर्षों पुरानी परंपरा है, अब करीब 150 साल होने जा रहा है इस परंपरा को. और इस परंपरा को निभाते हुए बहुत ही धूमधाम से nagpur में तान्हा पोला यानी पोला के अगले दिन काली पीली मारबत निकाली जाती है और इसके लिए विशेष तैयारी की जाती है. देख सकते हैं कि मारबत निकलने के पहले ही अभी से लोगों में कितना उत्साह है. हर दिन हजारों लोग माता के दर्शन के लिए आ रहे हैं और ये परंपरा कुछ इसी तरह सालों दर साल चली आ रही है. कैमरा पर्सन जितेंद्र खापरे के साथ सरिता राजन, UCN news, Nagpur.